भाऊ, तिकडून झाला तर बाकी सर्व दिसतील.
एक फोटो काढून घे बाबा सगळे या ना.
काय सांग, हा बोल. भाऊ, काय सांगाल, आज या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. किती किलोमीटरचा आहे, कसा फायदा होणार आहे या सगळ्या गोष्टी?
आणि हा रस्ता म्हणजे आपला हायवे रस्ता आहे, 3-4 राज्यामध्ये जाणारा रस्ता आहे आणि त्यातल्या त्यात मुंबईकडे जाणारी जी प्रमुख ट्रॅफिक आहे तो रस्ता आहे. आता हा वरचा रस्ता सुरू झाल्यामुळे या रस्त्याचा आता कामाला सुरुवात होणार झालेली आहे. मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याला इतर जिल्ह्याच्या सगळ्या ट्रॅफिकला याचा मोठा फायदा होणार आहे आणि यामुळे दळणवळणाची जी साधनं आहेत, जी आपण नेहमी म्हणतो की चांगली असली तर बाजारपेठेत तेजी येते, तर मला तरी असं वाटतं की त्याचा एक फायदा सगळ्या शहराच्या वासियांना पण ग्रामीण भागाच्या लोकांना होणार आहे. आणि 30 कोटी रुपयाचा रस्ता आहे, याची लांबी शहरापर्यंत आहे, पुढे तरसोदपर्यंत आहे या रस्त्याची लांबी आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण झाला की लोकांना याचा फायदा होणार आहे.
मुंबई नागपूरवरचा लोड कमी होईल ट्रॅफिकचा?
निश्चितपणाने लोड कमी होईल, कारण की आपण बघताय की जी जड वाहतूक आहे ती आता वरतून वळवली गेली आहे आणि जी छोटी वाहतूक आहे ती जर इकडनं असली तर हे रस्त्याचं काम स्पीडी होईल आणि ते झालं तर आम्हालाही फायदा होईल आणि वरतून जाणाऱ्यांनाही फायदा होईल.
हा रोड होते पुलाचं कसं काय?
पर्यायी पूल तर सुरू आहे ना काम, तिकडच्या बाजूला पुलाचं काम सुरू आहे आणि याचं स्ट्रक्चर आपण करू, जर याला वाटलं दुरुस्ती करण्याकरता गरज आहे का किंवा काही इतर काम करण्याची गरज आहे ते पण तपासून पाहू.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.